हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Pranali betal vlogमध्ये. तर आज मी माझ्या चेहऱ्यावर एक होम रेमेडी अप्लाय करणार आहे, तर तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त दोन वस्तूंनी ही होम रेमेडी आपली तयार होणार आहे आपल्या चेहऱ्यावर लावण्यासाठी. तर अगोदर इथे आपल्याला आलू घ्यायचा आहे. आलूला छान कद्दूकसणीने किसून घ्यायचं आहे. ही होम रेमेडी आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी खूप फायद्याची राहणार आहे. ही होम रेमेडी मी आपल्या चेहऱ्यावर अप्लाय पण करून दाखवणार आहे, म्हणून मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे ही होम रेमेडी. तर आलूला या पद्धतीने मी किसून घेतलेले आहे आणि आता आपल्याला मधामधून दोन काप करून घ्यायचे आहे याचे. तर आलूला मी मधातून कट करत आहे या पद्धतीने. ही होम रेमेडी आपल्या त्वचेच्या खूप फायद्यासाठी आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बटाट्याला या पद्धतीने मी दोन काप करून घेतलेले आहे, दोन भाग करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला एकच भागचं काम आहे. तर मी इथे घेतलेली आहे फेअर अँड लवली. तर ही फेअर अँड लवली आपल्याला या आलूवरती टाकायची आहे. तर फक्त या दोन वस्तूंनी आपली होम रेमेडी इथे तयार होणार आहे आणि या होम रेमेडीपासून आपल्याला खूप फायदा मिळणार आहे. तर इथे बघू शकता आहे, अर्धा भाग मी इथे घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला आता ही फेअर अँड लवली टाकून घ्यायची आहे अर्ध्या बटाट्याच्या कापवरती या पद्धतीने. खूप जास्ती प्रमाणात पण नाही, थोडीशीच आपल्याला इथे या बटाट्यावरती टाकून घ्यायची आहे आणि आता बोटांनी असं पूर्ण बटाट्याच्या वरती असं लावून घ्यायची आहे या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. जसे की आता तुम्हाला माहीत आहे, थोड्या दिवसामध्ये विंटर सीझन स्टार्ट होत आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेतलीच पाहिजे. तर त्यासाठी घराबाहेर न जाता, कोणतेच केमिकल न वापरता आणि आपले पैसे खर्च न करता आपण आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य या घरच्याच होम रेमेडीने वाढवू शकतो. तर तुम्ही बघू शकता आहे, मी चाकूने या बटाट्यावरती असे डॅप टॅप करून असे खूप सारे खुणा पाडून घेतलेले आहे, कारण बटाट्यातला जो रस आहे तो पण निघणार आहे आणि फेअर अँड लवली जे आपण लावून घेतलेली आहे हे या दोन्ही वस्तू मिळून आपल्या चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर आपला चेहरा इतका ब्राईट आणि क्लिअर होणार आहे. ज्या पद्धतीने मी हळूवारपणे आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. आपल्या गालावरती, डोळ्याच्या खाली, होटाच्या वरती आणि कपाळावरती, म्हणजे की पूर्ण चेहऱ्यावरती चांगल्याने अप्लाय करायचे आहे या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी करत आहे. आपण आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य या घरच्याच होम रेमेडीने वाढवू शकतो. ज्यांच्या चेहऱ्यावर वांग आहे, डोळ्याखाली काळे डार्क सर्कल आहे किंवा रंग सावळा आहे, पिंपल्सचे खड्डे पडले आहेत, स्किनच्या या सगळ्या प्रॉब्लेमसाठी ही होम रेमेडी खूप फायद्याची ठरणार आहे. मी तर ही होम रेमेडी खूप दिवसापासून अप्लाय करत आहे आपल्या चेहऱ्यावरती, हप्त्यातून दोन ते तीनदा.
आणि मला खूप फायदा मिळालेला आहे याचा. माझ्या चेहऱ्यावर अगोदर खूप जास्ती वांग होते, डोळ्याखाली काळी डार्क सर्कल झालेले होते आणि पिंपल्सचे डाग देखील होते, ते पूर्ण गायब झालेले आहे आणि चेहरा क्लिअर झालेला आहे या होम रेमेडीने. तर धुतल्यानंतर तुम्हीच बघू शकता फरक. स्किनच्या सगळ्याच प्रॉब्लेमसाठी ही होम रेमेडी आहे, सगळ्याच प्रॉब्लेम दूर होणार आहे या होम रेमेडीने. आणि मी खूप दिवसापासून ट्राय करत आहे, मला खूप फरक दिसलेला आहे, म्हणून मी ही होम रेमेडी जी फायद्याची आहे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला देखील या होम रेमेडीपासून खूप फायदा मिळणार. तुमची स्किन सावळी आहे, पिंपल्स आहे, डार्क सर्कल आहे, पिगमेंटेशन आहे, गालावरती पिंपल्सचे खड्डे पडलेले आहेत, ते या होम रेमेडीने कायमच जाणार आहे आणि खूप फायदा होणार आहे तुम्हाला. तर ही होम रेमेडी तुम्हाला आवडली असेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बाय.